आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, काल पूजा मांडत होती ना, तर मग कोल्हापूरची अंबाबाईची मूर्ती आहे ती, तर मी चुकून तुळजाभवानीची मूर्ती बोलले, मला माहित. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 6:15 झालेले आहेत. सकाळी व्हिडिओ एकदम स्टार्ट करत आहे, त्याचं कारण हे का नेहमीसारखं मनोज गेलेले आहे बिझनेस मीटिंगला, तर मग त्यांना ब्रेकफास्टमध्ये चहा वगैरे ते सगळं त्यांना बनवून दिलं. आणि नॉर्मली मग माझं हेच रुटीन असतं, सकाळी मी 5:30-6ला उठत असते आणि ते गेले आणि त्यानंतर मग परिबेलाच्या जे टिफिन असतं तर त्याची तयारी. तर स्कूलमध्ये नेहमी लाईट वेट स्नॅक्स सांगतात द्यायला टिफिनमध्ये, हेल्दी स्नॅक्स सांगतात, पण मग कधी कधी परिबेलाला मी बीटरूट पराठ्याचा रोल देते, असा दोन एक छोटे छोटे साईजचे देते किंवा पालकचे देते, त्याच्यानंतर कर्ड सँडविचेस देते, त्याच्यानंतर फ्रूट्स देते, ते असं कधी, किंवा कॉर्न पुलाव किंवा राईस बनवून देते, असं खूप सारे व्हेजिटेबल्स टाकून. तर असं हेल्दी मी आहे ना प्रिफर करत असते. आणि मग ब्रेकफास्टमध्ये मग आता तर नवरात्र चालू आहे, पण नवरात्र नसतात त्याच्या अगोदर मग बॉइल्ड एग्स देते किंवा पॅनकेक्स देते, मिल्क, परत कॉर्नफ्लेक्स जे असतात ना, कॉर्नफ्लेक्स ते हेल्दीवाले, न्यूट्रिशन ए असेल तर ते देते, आणि थोडेसे नट्स पण देते, म्हणजे थोडेसे आपले बदाम वगैरे ते पण त्यांना देते. आता हे जे फ्रुट्स मला दोघींना टिफिनला द्यायचे आहे तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी आणि आता या पेपरवर ठेवलेले आहे. थोडंसं पाणी सोक करून घेतलं ना मग मला टिफिन भरता येईल. आता अगोदर मी काय करते, टिफिन भरून ठेवून देते आणि त्यानंतर त्यांचं आवरून झाल्यावर मग ब्रेकफास्ट बनवायला मी सुरुवात करते. तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते, कारण की आता मनोज गेलेले आहे बिझनेस मीटिंगला, तर सकाळी आता मला परिबेलाला सोडवावं लागणार आणि मग आज म्हणजे धावपळ तर असणारच आहे, खूप जास्त धावपळ असणार आहे माझी. आणि या सगळ्या गोष्टी मला एकटीला मॅनेज कराव्या लागतात, म्हणजे आपल्याला कधी कधी खूप सोपं वाटतं पण तेवढं सोपं नाही आहे. घरातलं काम, आणणं नेणं ह्या सगळ्या गोष्टी. परत आज मला ग्रॉसरी पण आणायला जायची आहे, पण चला अगोदर ना मी टिफिन वगैरे भरते त्यांचं. टिफिन आल्या आल्या त्यांना सांगते टिफिनमधनं सगळं, आलेला टिफिन सांगते बॅगमधनं काढायला आणि लगेच मग डिशवॉशरला लावून देते. एक ॲपल देणार, ॲपल मी खालच्या साईडला देणार. हे फ्रुट्स कसे मी बेकिंग पावडरमध्ये टाकून क्लीन करून घेत असते, पण परत एकदा आता धुवून घेतले मी, कारण की फ्रुट्सला पण असं आहे ना ते पावडर वगैरे असते किंवा ना हलकासा असा कचरा लागलेला असतो. आणि ब्लूबेरीज खरंच खूप हेल्दी, खूप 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 हेल्दी आहे. आपण विचार करतो ना फ्रूटमध्ये सगळ्यात हेल्दी, म्हणजे फ्रूटमध्ये सगळ्यात हेल्दी फ्रूट कोणतं, तर ब्लूबेरीज आहे.
झालं हे. त्यानंतर आता ब्लूबेरीज दोघींना. हा अगोदर मेन काय असं टिफिन भरणंच असतं. अगोदर हे भरून ठेवलं ना मग काय ब्रेकफास्ट करायला वेळ लागत नाही, त्यांची काय तयारी होईपर्यंत होऊन पण जातं. आणि ब्रेकफास्ट कसा गरम गरम दिला ना तर मग चांगलं वाटतं, टिफिनचा काय एवढा फरक पडत नाही. हे बघा आता फक्त ग्रेप्स द्यायचे. ग्रेप्स देऊ का नको मी विचार करते आता. आणि हा टिफिन चांगला आहे, असं वरतून ना असं म्हणजे असं वरतून आपण जास्तचं जरी ठेवलं ना तरी पण असं प्रेस होत नाही. टिफिन पॅक झाले दोघींचे, हा बेलाचा हा परीचा. सकाळी सकाळी मी गरम पाणी घेत असते. आता गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा आणि जिरे टाकलेले आहे मी आणि थोडेसे धने टाकलेले आहे. आता 3-4 मिनटं छान उकळू देते मी. त्यात म्हणजे तो कलर आहे ना ओव्याचा, जिऱ्याचा, धन्याचा, तर तो पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. सकाळी सकाळी गरम पाणी खूप इम्पॉर्टंट आहे.
Good morning.
माझं पण आवरून झालं, परी बेलाचं आवरून झालं, ब्रेकफास्ट झाला. आता पोनीच बांधते मी. नेहमी सारखी एक्सायटेड आहे बेला, है ना बेला स्कूलला जायला?
हा. हा.
काय आवडतं बेला तुला स्कूलला?
हा,
स्कूलला काय आवडतं तुला?
कारण की मी आता दीदीच्या स्कूलला आहे.
हा म्हणून आवडते का? आज जिम आहे ना तुझी?
मला नाही माहित.
हो, आज ट्यूजडे आहे. आज बेलाच्या स्कूलमध्ये जिम आहे, म्हणजे वीकमध्ये दोनदा असते. आणि ते क्लोथ्स किंवा ते शूज वगैरे असतं ते स्कूलमध्येच असतं, म्हणजे ती बॅग एक स्कूलमध्येच असते. आणि फ्रायडे असतो ना तर त्या दिवशी ती बॅग घेऊन येते, म्हणजे घेऊन यायचं आणि मग ते मी हो हो फ्रायडेला घेऊन यायचं, म्हणजे ते कपडे वगैरे ना वॉश करा.
मी बॅग तिथंच राहून गेली.
दीदी कशी आणते, दीदी सांगेल तसं तुला. ओके, फ्रायडेला कसं मग कपडे वगैरे वॉश करून परत मग मंडेला ती बॅग परत सोबत द्यायची. दाखव इथे. वा, हे मिल्कचं आहे ना, ते वाईप्सनी पुसून घे. ओके, मिल्क घे, पिलं ना तू, पुसून घे. 7:35 झालेले आहे. आता 5 मिनिटात निघणार मी. त्यांना दोघींना जाणार आहे स्कूलला सोडायला. आणि सकाळीच माझी देवपूजा झाली, दिवा वगैरे लावला आणि अखंड दिवा चालू होता, कारण की रात्री परत एकदा मी बघत होते, चेक करत होते तेल कमी झालं आहे का नाही. सकाळी सकाळी मंत्र लावून दिले मी आणि आता निघते. सकाळचे 7:40 झालेले आहे. 7:40चं असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. पाऊस थांबला फायनली, नाही तर इतकं ओलो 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 वाटत होतं ना. निघालो आम्ही, आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. मस्त वाटतं, नेहमीसारखा पॉझिटिव्ह दिवस, बिझी दिवस. मनोज बिझनेस मीटिंगला जातात तेव्हा मग काही गोष्टी असतात, म्हणजे आता मनोज सकाळी सोडायला जातात तर आता ते काम माझं. ग्रॉसरी आम्ही आणायला जातो तर कधी कधी सोबत असतो, पण आता ते पण आणि खूप जास्त ग्रॉसरी घ्यायची आहे ॲक्च्युली. तर मग माझ्या एकटीलाच मला एकटीलाच जावं लागणार आहे. तर बघूया दुपारून जर मला वेळ मिळाला तर मग मी जाईन तसं. मग अशीच आले घरी. आता वाजलेले आहे 9:30, 8:45 वाजता मी आले घरी आणि इतकी ट्रॅफिक असते ना सकाळी. आणि मग आल्या आल्या मग थोडा वेळ बसले मी, पाणी घेतलं आणि आता चहा ठेवलेला आहे, चहा घेते मी. चहा घेतला ना तर बरं वाटणार आणि मग नंतर जे घरातलं मला आवरायचं आहे ते आवरायला मी सुरुवात करणार आहे. आणि सकाळीच देवपूजा वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर मग एखादा ड्रेस घालते छान आणि आरती करून घेते मी. आणि हे जी कामं आहे घरातली ती तर चालूच असतात आणि ती तर आपल्याला करावीच लागतात आणि अशा वेळेस तर मग अजूनच छान नीट अँड क्लीन आपल्याला ठेवावंच लागतं. तर आता बघते मी राजमा भिजवलेला आहे, तर राजमा राईस आणि चपात्या मी बनवणार आहे आणि उपवाससुद्धा सोडायचा आहे मला. पण आता मी चहा बनवते. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक झालेला आहे. बघा भाजी होते. ॲक्च्युली अजून मी कपडे चेंज केले नाही, त्याचं कारण हे का मला परत 1-1.5 तासानंतर जायचं आहे परिबेलाला स्कूलला आणायला, त्यामुळे मी परत कपडे चेंज करत बसले नाही. त्यांना एकदा घरी घेऊन आले ना त्यानंतर मग मी एखादा छानसा रेड कलरचा ड्रेस घालणार, कारण की आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि रेड कलर आहे आणि हा पण रेड कलरचा, <laughs> तसं पण रेड कलरचा हे स्वेटशर्ट मी घातलेला आहे. चला आता 11च वाजलेले आहे, अजून माझ्याकडे 1-1.5 तास आहे, पण बाकीची जी राहिलेली कामं आहे ना, कपडे वगैरे फोल्ड करून ठेवणं, तर ती करून घेते, म्हणजे मग आल्यानंतर काहीच काम राहणार नाही मला. चला साडी नेसणं झालं नाही रेड कलरचं, तर म्हटलं चला ड्रेसच घालून घेते. हा रेड कलरचा ड्रेस या अगोदर पण घातला होता. फ्रेश झाले म्हटलं थोडीशी तयार होते, नाही तर नॉर्मली कामामध्ये नुसती धावपळ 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 करत असते. सकाळचं आवरलेलं असतं तेवढं, फक्त रात्रीच्या जे स्किन केअर करते तेवढंच. आणि हे जे फाउंडेशन आहे हे मी जपानवरनं घेतलं होतं, तीरतीरचं, हे बघा हे. आणि इतकं सुंदर आहे, एकदम नॅचरल आहे, एकदम लाईट वेट आणि वाटतही नाही आपण फाउंडेशन लावलेलं आहे. हे बघा अशा टेक्स्चरमध्ये येतं ते आणि मला खूप आवडलं होतं. आणि जेव्हा मी मेकअप करते ना, इतका स्मूथ मेकअप होतो आणि असं खूप असा वाईट वाईट असं स्किन किंवा जो फेस आहे ना असं वाईट वाईट दिसत नाही, एकदम नॅचरल. जसं आपण कॉम्पॅक्ट पावडर लावतो ना एकदम लाईट, तसंच एकदम. म्हणजे काही काही ना खूप असे शेड आपल्यासारखाच असतो, स्किनसारखाच फाउंडेशनचा, पण कधी कधी खूप वाईट दिसतो. पण हा जेव्हा लावतो ना आपण शेड, तर वाटतच नाही आपण फाउंडेशन लावलेलं आहे, एकदम नॅचरल लुक येतो. तर मी हे घेतलं होतं, मला असं वाटतं हे मी 22 युरोला का काहीतरी घेतलं होतं, म्हणजे जपानीज मध्ये होतं, पण मी ते जेव्हा आहे ना ते कन्वर्ट करून बघितलं होतं ते 22 युरो समथिंग काहीतरी होते ते. आणि हे मी किको मिलानोचं जे फाउंडेशन आहे ते लावते. फक्त एवढंच, काजळ, लाईट लिपस्टिक, टिकली, झालं एवढं. हे संध्या असं थोडंसं फ्रेश राहिलं ना तर एकदम मस्त वाटतं. आणि ही लिपस्टिक ना मला खूप आवडते, किको मिलानोचीच आहे आणि त्याचा शेड हा आहे एकदम लाईट एकदम. काजळ बघते मी, काजळ लावते मी आता. घाई गडबडीमध्ये ना मी मिक्स करते का का असं होतं मला कधी कधी. काजळ, ते काजळ मस्त एकदम.
कुठून घेतली?
हे पण किको, हे किको मिलानोचंच आहे. टिकली एकदम झटपट, 2 मिनिटात होणारा मेकअप आहे, 2 मिनिटात. टिकली लावली आणि केस व्यवस्थित करायचे झाले. बघते कानातले हेच ठेवते मी, चेन झुमके वगैरे काही घालत नाही, असे ते दुसरे आहेत. झालं, फ्रेश वाटतं मस्त. संध्याकाळच्या वेळेस थोडं आवरलं तर ते मग कसं फ्रेश होऊन थोडंसं असं देवपूजा वगैरे केली तर मस्त वाटतं. आणि दिवा तर चालूच आहे, तुम्हाला दाखवते आता थोड्या वेळाने. मग तेच दिवा तर चालूच आहे, पण मग अगरबत्ती, मग संध्याकाळी धूप वगैरे फिरवणं, आरती करणं, ते तर आहे. स्वयंपाक तर ऑलरेडी मी जास्तीचा करून ठेवलेला आहे, जेणेकरून मग माझा टाईम वाचला पाहिजे. चला आता आपण थोडंसं धूप वगैरे लावू. सकाळी धूप लावला होता, अगरबत्ती लावते आता. आणि ही अगरबत्ती मोगरा अगरबत्ती आहे. जॅस्मिन अगरबत्ती पण खूप मस्त असते.
आणि कालपासनं कसं कंटिन्यू धूप अगरबत्ती लावते ना तर घरात आहे ना त्याचा सुगंध खूप दरवळतो ऍक्च्युली.
मला तू असंच करतो तुझं. तू आता अजिबातच करतो का? और मला दी तो एक मॉन्स्टर आहे. ते
आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, काल पूजा मांडत होती ना तर मग कोल्हापूरची अंबाबाईची मूर्ती आहे ती, तर मी चुकून तुळजाभवानीची मूर्ती बोलले. मला माहिती आहे कारण की ती जी मूर्ती आहे आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरने कोल्हापूरला मला दिली होती, कारण की आमची जी कुलदैवत आहे ती तुळजाभवानी आहे, त्यामुळे माझ्या तोंडातनं ते निघालं. पण ती जी मूर्ती आहे कोल्हापूरची अंबाबाईची मूर्ती आहे, तर माझ्या ते म्हणजे ते तू आमची कुलदैवत आणि त्याची पूजा करत असते ना, तर त्यामुळे मग ते तोंडातनं निघून गेलं. आणि खूप सारे कमेंट्स आले होते कालच्या व्हिडिओला, तर हो मला माहिती आहे पण ते चुकून बोलल्या गेलं माझ्याकडनं. चला आता मी खाली जाते आणि थोडंफार आवरते, चहा ठेवते आणि संध्याकाळचं रुटीन शेअर करते. परिबेलाचे जेवढे पण वॉटर बॉटल्स आहेत सगळे मी ना क्लीन करून ठेवले, म्हणजे डीप क्लीन करून ठेवले, कारण की जेव्हा झोपायला जातात त्या दोघी, तर त्या दोघींच्या वेगवेगळ्या वॉटर बॉटल्स असतात, तर त्या क्लीन करून ठेवल्या मी. आणि त्यानंतर मग ड्राय पण झालेले आहे, आता ठेवून देते. ही जी बॉटल आहे ही स्कूलची आहे, ही पण आता सकाळीच म्हणजे 2-2 दिवसांनी ना मी ती क्लीन करत असते आतमधून. हे सगळं झालेलं आहे आता. आता जी भांडे हाताने मी घासले होते आता मी ठेवून देते, डिशवॉशर लगेचच लावून देते, कारण की भांडे खूप झालेले आहे, जमा झालेले आहे, पूर्ण डिशवॉशरमध्ये बसले. आता म्हणजे किचन थोडासा असा रिकामा दिसला पाहिजे. आता हे जे भांडे मी क्लीन करून ठेवले होते तर ते सगळे ड्राय झालेले आहेत. आता हे लगेच जागेवर ठेवलं तर कसं इथला जो पसारा आहे तो लगेचच पूर्ण होऊन जाईल. झालं आवरून फायनली. आज लवकरच आवरून घेतलं, कारण की राजमा मी जास्तच बनवून ठेवला होता, स्वयंपाक जास्तच करून ठेवला होता. चहा ठेवते मी आता. आणि संध्याकाळी पण पाहत सध्या ना वातावरण, आणि तुम्हाला माहिती आहे का यावर्षी ना लवकर थंडी सुरू झालेली आहे. नॉर्मली ऑक्टोबरपासून थंडीला सुरुवात होते, पण यावेळेस सप्टेंबरपासूनच आहे ना वातावरण एकदम खराब, थंडी जास्त. आणि यावेळेस आहे ना असं पण सांगितलं जात आहे का मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जास्त थंडी पडणार आहे किंवा जास्त स्नो सुद्धा पडू शकतो. तर बघूया आता इथं तर आता राहत आहोत तर या सगळ्या गोष्टी तर सवय झालेलीच आहे. पण कधी कधी एवढे वर्ष झाले आता आम्ही इथे राहतो, तरी पण थंडी असली ना तर तीच थंडी कधी कधी सहन होत नाही. ही रियालिटी आहे, तुम्हाला सांगते. आता माहिती ना, आता एवढं वर्ष झालं, आता ही सवय झालेली आहे. नाही, कधी कधी थंडी खूप जास्त असते आणि ती थंडी सहन होत नाही आणि असं वाटतं अरे बापरे किती थंडी आहे असं होतं. तुम्हाला माहिती का, मी ना साखर एकदमच कमी करून टाकले, एकदम चिमूटभर. पण चहा पाहिजे दोन्ही वेळेस, सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळी वेळेस. अशी किक मिळते काम करायला. नाही तर असं वाटतं अरे काहीतरी राहिलेलंच आहे. पाऊस पडतोय बघा. आणि हा पाऊस बघता बघता चहा घ्यायला खरंच खूप मस्त वाटतं. 1-2 मिनटं मी आता जस्ट उभी आहे, पाऊस पडतोय म्हणून. तर मग तुम्हाला माहिती आहे जेव्हा पाऊस पडतो चहा प्यावा असं वाटतं, मस्त भजी खावीशी वाटतात. पण आता सध्या काही ते भजी बनवण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, कारण की आता सध्या आहे ना स्वयंपाकाचं ते घरातली कामं आवरून आता सध्या एवढं थकायला होत आहे ना, तर अजिबात असं वाटत नाही, नाही नाही नाही, नको नको. चहा एन्जॉय करते आणि तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला. जेवण झालं, कपडे वगैरे चेंज केले, आता आहे स्टडी टाईम. आणि बेलाला परीला सांगितलं बुक्स घेऊन या. आणि आपल्या मुलांना रीडिंग आलं पाहिजे, त्या सर्वात अगोदर फॉनिक्स साऊंड मुलांना आलं पाहिजे आणि ते शिकले ना त्यानंतर मुलांना इझिली रीडिंग येते. आणि परीचं पण तसं झालं होतं. आणि मुलांना रीडिंग आलं पाहिजे तर फॉनिक्स साऊंड आपण आहे ना यूट्यूब चॅनलला लावलं पाहिजे. आणि मुलं कार्टून बघतात ना, तर त्याच्याऐवजी हे फॉनिक्स साऊंड आहे ते ऐकवलं पाहिजे. म्हणजे आपण उच्चारण कसं असलं पाहिजे तर त्यावरनं ते शिकतात, इंग्लिशचं म्हणते मी. आणि तसंच मी आता बेलाला करत आलेले आहे. आणि मॅथमॅटिक्सचं पण तसंच झालेलं आहे. थोडा वेळ मुलांसोबत मग ते आल्यानंतर ना त्यांच्यासोबत थोडं बसलं आणि त्यांना एकदा ते कळायला लागलं ना, मग त्यानंतर आहे ना इझिली रीडिंग करता येते. आणि तेच मी आता करते. आता परिबेलासोबत पण मी बसणार आहे आता स्टडी घेण्यासाठी, कारण की ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि परी ते लेटर दाखव हे, हां, हे बेलाच्या स्कूलचं लेटर आहे. इथे हे उलटं दिसत असेल तुम्हाला, पण इथे मुलांची कशी स्टडी घ्यायची किंवा झोपण्याची वेळ असेल तर त्यावेळेस कोणते बुक्स रीड करायचे आणि त्यांनासुद्धा रीड करायला लावायचे, किंवा एक एक वर्ड CA हा हा A A हा किंवा T आहे, तर असं सगळं त्यांना शिकवायचं. तर ते जस्ट मी आता वाचत होते आणि त्यानुसार मी आता स्टडी घेत असते. आणि अर्धा तास तरी मी आता थोडा वेळ बसवणार त्यांना स्टडीला आणि त्यानंतर आम्ही झोपू. आणि उशीर झालेला आहे कारण की कामच आवरत होते मी तोपर्यंत त्या दोघी खेळत होत्या आणि माझं आता आवरून झाला, आता त्या दोघींना घेऊन बसते आणि हे सगळं करून घेते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.